आज आपण अगदी गावरान पद्धतीचं वांगं बनवणार आहोत. आपण नेहमीच काय करतो, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये vangyachibhaji बनवतो, पण अगदी झणझणीत आणि मस्त लागेल तुम्हाला आणि करायलाही खूप सोपं आहे. ही भाजी जी आहे ना, भाकरी पोळीसोबत आपण भातासोबत अगदी मस्त खाऊ शकतो अशा पद्धतीची भाजी केलेली आहे, अगदी गावरान पद्धतीने आणि खूप कमी साहित्यात, खूप जास्त मसालेसुद्धा वापरलेले नाही आपण. तर ते काय काय मसाले आहेत आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलं, इथे खोबरं घेतले चांगले 10 ते 12 काप घेतलेत, 2 चमचे शेंगदाणे घेतलेत आणि 2 भाजलेले कांदे घेतलेत, लसण पाकळ्या घेतल्यात 8 ते 10, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, कराळं घेतले 1 चमचा, डाळवं घेतले 1 चमचा, कोथिंबीर घेतले आणि स्टार फूल घेतले, 2 लवंग घेतलेत आणि 2 मिरे घेतलेत. असं आपण साहित्य घेतलेलं आहे. हे साहित्य अगोदर काढून घ्यायचं आहे आणि नंतर एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये चांगला 1 चमचा तेल घालायचं आहे आपल्याला, म्हणजे भाजण्यासाठी आपण जो मसाला भाजून घेणार आहोत तो. तर त्याच्या अगोदर काय करायचं, खोबऱ्याचे जे काप आहेत आपले ते घालायचे आहेत आपल्याला अगोदर, सर्वात अगोदर खोबऱ्याचे काप घालायचे आणि पूर्ण मसाला आपण एकत्रच भाजून घेणार आहोत. तर खोबऱ्याचे काप टाकल्यानंतर आपल्याला चांगले थोडेसे रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जसं जसा खोबऱ्याचा रंग बदलायला लागला की त्या स्टेजवरती काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे नंतर शेंगदाणे घालायचे थोडेसे, म्हणजे 30% आपल्याला खोबरं भाजून झालं की त्या स्टेजवरती शेंगदाणे घालायचे आहे. म्हणजे सगळं भाजण्याचं जे सारण आहे अजिबात करपणारसुद्धा नाही आणि व्यवस्थित भाजलंसुद्धा जाईल. तर खोबरं आणि शेंगदाणे चांगले ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल जर लागलं ना तर तुम्ही तेल त्यामध्ये घालू शकता, म्हणजे लवकर भाजला जाईल तुमचा मसाला. तर खोबरं आणि शेंगदाणे चांगले ब्राऊन झाले, तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे शेंगदाणेसुद्धा खरपूस झालेत, कच्चेपणा राहिलेला नाही शेंगदाण्याला. तर आता आपले शेंगदाणे आणि खोबरं भाजून झाल्यानंतर आता या स्टेजवरती आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या आपल्याला ज्यावेळेस आपलं खोबरं आणि शेंगदाणे भाजून झाले त्या स्टेजवरती आपण हिरव्या मिरच्या आणि डाळवं घालणार आहोत. म्हणजे डाळवं जे आहे रोस्टेड चणा डाळ ती घालायची आहे आपल्याला. तर तीसुद्धा आपण त्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि ते सुद्धा आपल्याला 2 मिनटं भाजून घ्यायचं, म्हणजे चांगला रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे. हिरव्या मिरच्यासुद्धा छान भाजल्या गेल्या पाहिजे आणि डाळवंसुद्धा आपलं व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं डाळवंसुद्धा रंग बदलतं आहे आणि हिरव्या मिरच्यासुद्धा व्यवस्थित भाजल्या जात आहेत त्यामध्ये. तर त्या स्टेजवरती आपण स्टार फूल, लवंग आणि मिरे जे आहेत ते घातलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आणि राहिलं आता आपलं कराळं, तर याला निगरसीड म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. तर कराळं म्हटलं तुम्हाला किराणा दुकानामध्ये कुठेही मिळेल, तर ते सुद्धा घातले आपण आणि व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपलं हे सारण भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि नंतर आपल्याला कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या गरम ह्याच्यात भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला एकदा करपूस भाजून नाही घ्यायचं त्याला, म्हणजे बाकीचं जसं ब्राऊन करून घेतलं तसं नाही भाजायचं आहे, नुसतं या मसाल्याबरोबर गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे मसाल्याचं टेम्परेचरसुद्धा भाजलेलं टेम्परेचर कमी होईल आणि तो सुद्धा जळणार नाही आहे.
तर आपलं कराळसुद्धा व्यवस्थित तडतडेपर्यंत आपण त्यामध्ये भाजून घेतलं आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या आणि लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपण भाजून घेतलेल्या आहे. तर आता एका प्लेटीमध्ये आपल्याला काढून याला थंड होऊ द्यायचा आहे, म्हणजे मसाला थंड झाला तर आपल्याला काढायलाही सोपा जाईल. तर पूर्ण सारण म्हणजे मसाला जो आहे केलेला आपण वाटणाचा तो आपण एका प्लेटीमध्ये काढून घेतला आहे. तोपर्यंत आपण काय करणार आहोत, जो कांदा आपला राहिलेला आहे म्हणजे भाजून घेतलेला आहे तो सगळ्यात शेवटी भाजून घ्यायचा आहे आपल्याला. 2 कांदे घेतलेले होते मी, तो कांदासुद्धा आपल्याला जे 2 कांदे घेतले ते घालायचे आहे आणि त्याच कढईमध्ये तेल घालून आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. तर भाजताना कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित चांगला ब्राऊन म्हणजे काळा होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे मसाल्याला जो रंग येतो ना तो खूप छान येतो आणि करपट लागत नाही. तुम्ही म्हणाल की खूप काळा जर झाला तर करपट लागेल का? करपट नाही लागत, फक्त मसाला जो आहे स्टेप बाय स्टेप भाजायचा. आणि तुम्हाला जर स्टेप बाय स्टेप भाजता येत नसेल तर एक एक पदार्थ म्हणजे एक एक खोबरं, शेंगदाणे हे स्पेशल स्पेशल भाजून घेतले तरीही चालतील. तर आपला कांदा चांगला ब्राऊन झाल्यानंतर आपण एका त्याच प्लेटीमध्ये काढून घेतला आहे आणि आपलं मसाल्याचं जे सारण आहे ते अगदीच थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपला पूर्ण मसाला टाकून आपल्याला अगोदर तसाच काढायचा आहे आणि नंतर त्यामध्ये पाणी घालून आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. तर इथे पूर्ण मसाला मी टाकून घेतला आहे, अगोदर तसाच काढून घेतला आहे आणि नंतर त्यामध्ये पाणी घालून चांगली पेस्ट करून घेतलेली आहे. तर मसाल्याचं वाटण जे आहे तुम्हाला मी जवळून दाखवते, अगदी मस्त झालेलं आहे. तर हे वाटण आता रेडी झालं आहे. तर आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर त्यासाठी काय केलं आहे, मी चांगले अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत आणि जे वांगे घेतलेत आपण त्याचं काय करायचं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, अगोदर पाण्यातून काढून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे, पुसून घ्यायचे आणि नंतर काप करायचे आहेत. तर बाहेरचा जो देठ आहे मागचा तो देठ पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला 4 भाग सारखे आपल्याला वांग मसाला भरून करायचा आहे. त्यामुळे काय करायचं, त्याचे 4 भाग करायचे आहे. तर व्यवस्थित आपण इथे वांगी कापून घेतलेली आहे आणि वांगे कापून घेतल्यानंतर चेकसुद्धा करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मागचा देठ जो आहे तो खूप लांब आहे, तो कापून घ्यायचा आहे. आणि थोडे काटाळ वांगे जर मिळत असतील ना तर खरंच भाजीला खूप छान चव येते. काटाळ वांगे भेटले तर तुम्ही नक्कीच घ्या. हे सुद्धा काटाळ वांगेच आहेत, तर ज्याला काटे असतात जास्त ते वांगे घ्यायचे, खूप छान लागतात भाजीमध्ये. तर आपले वांगे जे आहेत ते पूर्ण वांगे जे आहेत ते पूर्ण कापून झालेली आहे आणि आपण चेकसुद्धा करून बघितलेली आहे. तर आता काय करायचं, आपल्याला पुढची तयारी करायची. मसाल्याची जी पेस्ट आहे आपल्याला जितकी लागेल, तुम्हाला जितके मेंबर असतील, मसाला जास्त जर झाला तर आपण दुसऱ्या भाजीलासुद्धा ठेवू शकतो. मी थोडासा मसाला काढून ठेवला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा लाल मिर्च पावडर आणि 1 चमचा आपल्या आवडीनुसार गरम मसाला घालायचा आहे. चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित आपल्याला हे जो मसाला आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण हिरव्या मिरच्या पूर्णही घालू शकत होतो तिखट पूर्ण करण्यासाठी, पण थोडासा लाल मिर्च पावडर घातली तर रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा खूप मस्त येते त्याला. हिरव्या मिरचीचासुद्धा फ्लेवर येतो आणि लाल मिर्च पावडरचासुद्धा फ्लेवर येतो, त्यामुळे भाजी खूप छान लागते. तर मसाला अगदी व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं आहे, चमच्याच्या साह्याने किंवा हाताच्या साह्याने आपण त्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आतपर्यंत मसाला भरायचा आहे आपल्याला वांग्याच्या. जी वांगी आहेत ती मसाला आतपर्यंत भरेपर्यंत आपल्याला भरून घ्यायचा आहे. म्हणजे तुमची भाजीचं वांगं जे आहे ना ते आपल्याला खायचं जरी म्हटलं पोळीसोबत मसाल्यासोबत तर खूप छान लागतं. तर मसाला अगदी आपण व्यवस्थित भरून घेतोय त्यामध्ये.
तर आपल्याला भांडं घ्यायचं आहे एक भाजी करण्यासाठी, पातेलं घ्या किंवा तुमच्याकडे मातीचं भांडं असेल ते घ्या. तर त्यात चांगलं मी 3 चमचे तेल घातले, अर्धा चमचा मोहरी घातली आणि अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये जिरं घालायचं आहे. तर तेल अगदी तापलं नाही तर थोडं तडतडेपर्यंत आपल्याला थांबायचं, म्हणजे तडतडलं की नंतर आपल्याला ती प्रोसिजर करायची. जोपर्यंत जिरं आणि मोहरी तडतडत नाही ना तोपर्यंत पुढचं काहीच करायचं नाही, म्हणजे आपल्याला तडका द्यायचा नाही वांग्याला. तर चांगलं जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्या स्टेजवरती आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि थोडासा कोथिंबीर घालायचा आहे. चांगला तळू दिला की आपल्याला जे वांगे आपण भरून घेतलेले आहे ते एक एक करून घालायचे आहे. म्हणजे काय होईल, तुमच्या हळदीचा आणि कोथिंबीरचा जो फ्लेवर आहे ना या वांग्याला खूप छान लागतोय. म्हणून आपल्याला तडतडेपर्यंत चांगलं जिरे मोहरी जोपर्यंत तडतडत नाही तोपर्यंत पुढची प्रोसिजर करायची नाही आहे. तर अगदी आपण वांगे टाकून घेतलेत आणि झाकण ठेवून 2 मिनटं त्याच्यात ठेवायचं आहे आणि नंतर वर खाली करून म्हणजे उलटसुलट करून आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत वांगे. आणि हे जे वांगे आहे ना जितके फ्राय केले जातील तितके छान लागतील. आपण आतमध्ये मसाला मीठ सगळं भरून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याची चव जी आहे ना ती अगदी मस्त येते. तर परत आपण त्याच्यावरती झाकण ठेवून चांगले फ्राय करून घेतलेत. वांगे जी आहे आपली चांगली फ्राय करून झालेत. रंगसुद्धा तुम्ही बघू शकता वांग्याचा चांगला बदललेला आहे. त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं, मसाला घालायचा आहे त्यामध्ये. मसाला घातल्यानंतर आपण जी मसाल्याची पेस्ट आहे प्लेटीमध्ये ती पूर्ण घालायची आहे आणि घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला मसाला फ्राय करायला 4 ते 5 मिनटं लागतील, तोपर्यंत वांगी चांगली शिजून जातात त्यामध्ये. तर आपल्याला मसाला एकसारखा मिक्स करून घेतला आहे, त्यावरती परत 2 मिनटं मी झाकण ठेवलं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर परत आपल्याला मिक्स करून बघायचं आहे. तर काही मसाला आपला अजून फ्राय व्हायचा राहिला आहे, म्हणजे जोपर्यंत तेल सुटत नाही ना मसाल्याला आणि रंग काळपट येत नाही तोपर्यंत आपला मसाला फ्राय झाला नाही असं समजून चालायचं आहे. तर चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे परत मी काय केलं आहे, मिक्स करून घेतलं एकसारखं आणि परत आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे तुमचा मसाला चांगला फ्राय होईल आणि वांगीसुद्धा चांगली शिजेल. तर इथे तुम्ही बघू शकता बाजूला तेल सुटलेलं आहे आणि वांगी जी आहे अगदी चांगली फ्राय झालेली आहे, म्हणजे मसाला चांगला फ्राय झाला आहे, रंगसुद्धा खूप छान बदललेला आहे त्याचा आणि मसालासुद्धा अगदी सुटसुटीत झाला आहे. तर आता या स्टेजवरती आपल्याला काय करायचं, पाणी घालायचं आहे त्यामध्ये 1.5 ग्लास. आपल्याला आकाराने पाणी घालायचं आहे. तुमची वांगी जर 50% शिजेल असेल तर त्या आकाराने थोडंसं वाढवायचं आहे पाणी आणि 80% वांगी जर शिजेल असेल तर पाणी आपल्याला थोडं कमी केलं तरी चांगलं आहे. तर मी ग्रेव्हीच्या आकाराने 1.5 ग्लास पाणी घालून घेतले त्यामध्ये, म्हणजे आपल्याला जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही भाजी नको आहे, म्हणजे भातासोबत भाकरीसोबत आपल्याला कशासोबतही खाता आली पाहिजे अशा प्रकारची भाजी करायची आहे. तर येथे तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, शिजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही कारण चांगली वांगी शिजलेली आहे. 20 ते 30% वांगी शिजायची राहिलेली आहे. त्यासाठी मी 1.5 ग्लास पाणी घातलं आहे आणि मंद आचेवर आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. तर भाजी आपली म्हणजे वांगी शिजून झालेली आहेत आणि भाजीचा रंगसुद्धा खूप मस्त आला आहे आणि फ्लेवर तर खरंच विचारूच नका तुम्ही, मस्त झालेली आहे भाजी.
तर आपण आता ग्रेव्हीसुद्धा बघितली आली आहे आणि वांगं आपण चेक करून बघणार आहोत शिजलं आहे की नाही शिजलं. अगदी नरम झालं आहे, जास्त गाळ नाही करायचं आहे वांगं. जास्त गाळ जर केलं ना, म्हणजे जास्त शिजवलं ना, त्या वांग्याची चव एवढी खास लागत नाही. तर थोडंसं 10% कमी शिजवायचं आहे वांगं, म्हणजे गरम वाफेत शिजूनही जाईल तेवढं. तर ग्रेव्हीसुद्धा खूप घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आणि रंगसुद्धा भाजीचा मस्त आला आहे. मस्त वरतून कोथिंबीर घालायची, गरमागरम भाजी घ्यायची. पोळ्या करत असेल किंवा करेल असेल किंवा भाकरी करेल असेल तर चुरून मुरून भाजी तुम्हाला गरमागरम खाता येईल अशा प्रकारची भाजी झालेली आहे. ही गरम आहे तोपर्यंत थोडीशी पातळ वाटते आणि थोडी जर थंडी झाली तर थोडी घट्ट अजून होते. तुम्हाला कशी पाहिजे त्या प्रकारात तुम्ही भाजी ठेवायची आहे, त्यानुसार पाणी घालायचं आहे त्यामध्ये. तर अगदी मस्त रसरशीत vangyachibhaji आपली तयार आहे आणि रंगसुद्धा खूप मस्त आला आहे त्याला. आणि फ्लेवरचं तर मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही ट्राय केल्यानंतर तुम्हालाही आवडेल. तुम्ही नेहमीच अशा पद्धतीची vangyachibhaji कराल, अशा पद्धतीची भाजी आहे. तर गरमागरम आपल्याला भाजी वाढून घ्यायची आहे आणि मस्त रंग चव भाजीची आणि खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे आपण. जर तुम्हालाही माझी vangyachibhaji आवडलेली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.